तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर पटकन व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, आज आलेले आहेत बऱ्याच दिवसांनी रोही. तर आता मी तुम्हाला रोही दाखवतो. त्या दिवशी तुम्हाला दाखवला नाही बरं का, होता ते पळून गेलता. तर आज तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तर मग तुम्हाला रोही दाखवतो. आज भरपूर रोही आहेत मित्रांनो, तर भरपूर रोही आहेत आणि त्याच्यामुळे मग तुम्हाला एक ना एक रोही तर दिसेलच. म्हणजे भरपूर रोही म्हणजे चार पाच रोहीपैकी तुम्हाला एखादा तरी रोही दिसतंय. तर तुम्हाला दाखवतो बरं का, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आता रोही माझ्या वावरात वावराच्या जवळच आहेत बरं का. तर मी आता रोह्यांकडे चाललोय, तर चला रोह्यांकडे जाऊयात. तर मित्रांनो, रोह्याकडे जाता जाता माझे बैल बघून घ्या. हे हे नंद्या, हे गाय आणि हे चिवळ्या. तर मित्रांनो, हे होते माझे बैल बैल. तर तुम्हाला माझी बैल आवडली की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि चला रोह्याकडे जाऊयात. तर मित्रांनो, मी आता चाललोय रोह्याकडे. रोही माझ्या वावराच्या खूपच जवळ आहेत. तर आता मी जात आहे रोह्यांकडे. रोही जराशी माझ्याकडे बघत आहेत, तर मी आता त्यांच्याकडे जाणार आहे मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओला बघा बरं का, शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला दाखवतो रोही. तर मित्रांनो, रोही आज भरपूर रोही आहेत बरं का, म्हणजे नर आहे, मादी आहे, स सर्वजण आहेत मित्रांनो. आणि पिल्ले पण आहेत रोह्याचे. तर तुम्हाला दाखवून टाकतो बरं का रोही. हे रोही म्हणजे वनगाय बरं का, वनगाय. जर मित्रांनो तुम्हाला म्हणजे आमच्या इकडे रोह्याला वनगाय म्हणतात आणि रोही पण म्हणतात, आणि तुमच्या इकडे रोह्याला काय म्हणतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि रोह्याकडे जाता जाता माझी विहीर पण बघून घ्या. तर मित्रांनो, ही आहे माझी विहीर आणि आता मी चलो रोह्याकडे. तर चला रोह्याकडे जाऊयात. हे बघा, इकडे असले लोकेशन आहे, नजारा आहे, दरी आहे. आणि हे बघा मित्रांनो, हे लिंबाचं झाड आणि हे आता पाचवलंय. काही दिवसापूर्वी याचे पान गळलते आणि सगळं वाळून गेल्यावानी झालतं, म्हणजे या लेंडीच्या झाडासारखं. आणि हे बघून घ्या, हे इथे आता बघा कसं काय दिसतंय. तर चला आता जाऊयात रोह्याकडं. तर मित्रांनो, रोही आता जरा लांबत चले तर तुम्हाला पटकन दाखवून टाकतो. म्हणजे आता ते त्यांना वाटायला मी त्यांच्याकडे चलो, तर ते पळून चलेत. तर आता मी त्यांच्याकडे जाणार आहे पटकन आणि तुम्हाला दाखवून टाकणार आहे. मित्रांनो, माझ्याकडे रोही बघायलेच पण बरं का, खूपच छान आहेत मित्रांनो. गँगच आहे त्यांची, म्हणजे पिले आहेत सर्वजण आहे. आणि एक मोठा रोही मित्रांनो, म्हणजेच नर. तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे आहेत रोही. तर हे बघून घ्या, हे आहेत मित्रांनो रोही. आणि याच्यात सर्वजण आहेत, म्हणजे ते पिल्ले आहेत रोह्यांचे, रोही पण आहेत. रोही पळायलेत मित्रांनो. आता बघा कसं काय पळत आहेत हे बघा. आणि मित्रांनो, तुम्ही साक्षात कधी रोही बघितलं आहे की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं का. तर थांबा, रोही पळत आहेत.
चला पटपट जाऊयात रोह्यांकड. तुम्हाला नर नर रोही दाखवतो, म्हणजेच नर वन गाय वन वन गायच म्हणतो मित्रांनो त्याला, जाऊ द्या, वन बैल नर वन बैल. तर हे बघा मित्रांनो, झूम करतो थांबा थोडं, इतकं झूम होते मित्रांनो. रोही आता जरा लांब लेत, म्हणजे लांब गेलेत, लांब नाहीत मित्रांनो, झाडं आहेत त्याच्यामुळं दिसत नाही. तर तर चला पटकन दाखवून टाकतो. तर मित्रांनो आता रोह्याच्या मी खूपच जवळ आलेलो आहे आणि तुम्हाला रोही पण दाखवले. तर आता पळायलेत रोही, तर मी आता त्यांच्याकडे जाणार आहे, म्हणजे जवळून दाखवणार तुम्हाला कसं काय असतात रोही. तर मित्रांनो पळायलेत रोही मला पाहून. तर मित्रांनो हे बघा, हे तर रोही आणि हे बघा कसं काय पळत आहेत. हे बघा मित्रांनो, बघा कसं काय पळत आहेत मित्रांनो. हे बघा बघा मित्रांनो कसं काय पळत आहेत मित्रांनो. हे आहेत रोही, आज ब दाखवून टाकले मित्रांनो तुम्हाला रोही. त्या दिवशी एकच होता आणि मग ते पळून गेले. हे बघून घ्या मित्रांनो रोही. आणि मित्रांनो तुम्ही साक्षात बघितले की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं का. मित्रांनो हे शेतकऱ्यांना ताण देतात, त्यांना काही पण करा ते आपल्या शेतात येतातच. तर मी आता त्यांच्याकडे जाणार आहे, म्हणजे ते पळतात, मी पण त्यांच्या मागच आहे, ती पळायलेत मी पण त्यांच्या मागं आहे. तर मित्रांनो हे जे रोही असतात ना, म्हणजेच वनगाय, तर ते ना का शेतकऱ्यांना ताण देतात, त्यांच्या वाव वावरात जाऊन खातात, म्हणजे शेतात जाऊन खातात धान्य शेतातलं. आता बघा मित्रांनो, आता खूपच हे बघा मित्रांनो, हे आहेत रोही आणि हे आहे काळा काळा रोही. मित्रांनो रोही पळाले, चला मी त्यांच्याकडे जातो लगेच. मित्रांनो ऊन पण खूपच तापलेलं आहे. हे बघा, हे सूर्य आहे, झूम केलेलं आहे मी. हे बघा हे सूर्य आहे आणि हे बघा कसं काय दिसतंय, ग्रह असल्यावाने दिसते की नाही बघा. हे हे बघा किच म्हणजे त्याची हे सूर्यप्रकाश कसा माझ्या डोळ्यावर चमकायलाय. आता मी तुम्हाला रोही दाखवतो. तर मित्रांनो आता खूपच वेळ झालाय, तर माझ्या मोबाईलत आलता थोडासा प्रॉब्लेम, तर आता रोही पळालेत की नाही ते मला माहीत नाही. तर म्हणजे माझे गॅलरी भरल ती सगळी, तर त्याच्यामुळं प्रॉब्लेम आलता, तर व्हिडिओ काढू शकलो नाही. तर आता मी जातो पटकन रोही दाखवतो. मी सगळे व्हिडिओ डिलीट केले आणि हे केले, म्हणजे दाखवतो, म्हणजे माझ्या गॅलरीत हा व्हिडिओ बसतो. तर आता मी तुम्हाला रोही दाखवतो. रोही तरीसुद्धा तितके लांब गेलेले नसतील.
मित्रांनो, रोह्याकडे जाता जाता हे बघून घ्या पळसाचे फुलं. तर हे बघा, हे पळसाचे फुलं आणि हे कोणी कोणी पाहिले त्यांनी कमेंट करा आणि ज्यांनी पाहिले नाहीत त्यांनी बघून घ्या. आणि रोही इकडे आहेत, हे रोहीच आहेत. तर चला त्यांच्याकडे जाऊयात. मला बघत आहेत मित्रांनो, पळाले रोही. तर तुम्हाला दाखवतो, म्हणजे थोडेसे दाखवतो आता. तर मित्रांनो, मी रोह्याच्या मागं खूपच माझ्या वावराच्या लांब आलेलो आहे, म्हणजे शेताच्या खूपच लांब आलेलो आहे, म्हणजे घराच्या पण खूपच लांब आलेलो आहे रोह्याच्या मागं व्हिडिओ काढण्यासाठी. तर चला, रोही पळत आहेत आणि तसे तर तुम्हाला दाखवलेत मित्रांनो, तर तरी तरी डबल दाखवतो. बघा, इथं इथं सर्वजण पळत आहेत. बापा मित्रांनो, रोही लय म्हणजे लय रफ्तारनी पळाले आहेत. आता तुम्हाला दाखवू शकत तो की नाही ते मला सुद्धा माहीत नाही. तुम्हाला दाखवा म्हणलं, मी बसलो बोलत. आता फुटली रोही. थांबा, तुम्हाला नर दाखवतो. नर पळाला राव. तर मित्रांनो, रोही आहेत इथं. हे बघा, हे रोही आहेत. आणि मित्रांनो, हे जे तांबडे आहेत ना ते म्हणजेच माद्या आहेत. माद्या म्हणजेच मादी म्हणजे नर मादी तुम्हाला कळते ना, तर तुम्ही समजून घ्या. मित्रांनो, पळाले वाटतंय. नर दाखवायचं राहिला मित्रांनो आणि माद्याच दाखवल्या. थांबा, नर नर आहे आता आता आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे आहेत रोही आणि ह्या जे आहेत ना आता पळणाऱ्या ते आहेत माद्या आणि नर इकडे आहे. इथंच होता राव, या या झाडाच्या आडवा आहे. हे बघा, हे हे नर आहे मित्रांनो आणि हे काळा आहे. बघा कसं काय पळत आहे हे बघा. तर दाखवून टाकले मित्रांनो मी तुम्हाला रोही. तर त्याच्यासाठी लाईक. तर मित्रांनो, मग सध्या माझ्या मोबाईलात थोडीशी मिस्टेक येत आहे, तर त्याच्यासाठी तर मित्रांनो आता एवढाच व्हिडिओ होता, तर त्याच्यासाठी लाईक करून टाका आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. धन्यवाद. आणि रोही तुम्हाला आवडली की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा.